मित्रांनो नमस्कार. पहिले तर मला तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे, कारण बरोबर आजपासून सात दिवसांपूर्वी मी यूट्यूबवरतीच हे पुस्तक कोहम ते सोहम या पुस्तकाचं प्रकाशन केलं, बरोबर सात दिवसापूर्वी. आणि मला तुम्हाला सांगायला इतका आनंद होतोय की या सात दिवसांमध्ये या पुस्तकाची पहिली आवृत्ती संपली. खरं तर अध्यात्मासारख्या अवघड विषयांमध्ये लोकांची एवढी रुची असेल, एवढी आवड असेल हे मला ठाऊक नव्हतं. पण anyway, congratulations and thank you for showing so much of interest in this topic. मित्रांनो, या पुस्तकामध्ये विशेष काय? या पुस्तकामध्ये एकच गोष्ट विशेष आहे, ती म्हणजे कोहम ते सोहम, मी कोण आहे ते मी तोच आहे हे जाणण्यासाठी जो माझा काळ आहे हा तीस वर्षांचा आहे. तीस वर्ष मी इकडे तिकडे सगळीकडे चाचपडत फिरलेलो आहे. सगळं वाचलं, सगळं अध्यात्म समजून घेण्याचा प्रयत्न केला, आणखीन आणखीन गोंधळून गेलो, कारण अध्यात्म म्हणजे नेमकं काय हे कळायलाच मला तीस वर्ष लागली. आणि कळाल्यानंतर मला असं वाटलं की मला जो थेट मार्ग मिळालेला आहे ना, तो तुम्ही या पुस्तकाची काही पानं वाचलीत तरी तुम्हाला मिळू शकेल. तुम्हाला माझ्यासारखे तीस वर्ष घालवायची गरज नाही, तुम्हाला तो इन्स्टंटली मार्ग मिळेल. निदान अध्यात्म म्हणजे काय हे तरी कळेल. आणि हेच या पुस्तकाचा उद्देश. मला पुन्हा एकदा या पुस्तकाची दुसरी कॉपी तुमच्यासमोर ठेवताना, दुसरी आवृत्ती तुमच्यासमोर ठेवताना अतिशय आनंद होतोय. मला खात्री आहे की जे लोक या अध्या अध्यात्माच्या मार्गावरती चालत आहेत त्यांना निखळ अध्यात्म म्हणजे काय समजून घ्यायचं आहे, त्यांना हे पुस्तक निश्चित मार्ग दाखवेल. मित्रांनो, तुम्हाला हे पुस्तक वाचायचं असेल आणि अध्यात्म म्हणजे काय समजून घ्यायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करू शकता. हे पुस्तक काही मोठ्या शहरांमध्ये बुक स्टोअरमध्ये देखील ठेवलेलं आहे, पण तुम्ही ऑर्डर करू शकता. मी खालती कॉमेंटमध्ये ते ऑर्डर करायची कशी ह्याचा तपशील देणार आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा आणि ह्या मार्गावरती तुम्हाला देखील तुमच्या अंतस्थामध्ये कोहम ते सोहम कोण आहे हे समजेल अशी आशा करतो. धन्यवाद.